आपल्याला एका भाऊनी कमेंट केली होती की वीस शेळ्याचं चराईवरती उत्पन्न किती भेटेल, त्यावरच आज मी तुम्हाला माहिती देणार आहे. त्याआधी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. आता चराईवर म्हणजे जवळ आसपास असं धरून चाला की बंदिस्त जरी शेळीपालन करायचं झालं तर कमी चाऱ्यावरती, आणि जर चराई म्हणजे असं मोकळं सोड सोडायचं, म्हणजे जसं की त्या शेळ्यांनी उन्हाळा, पावसाळा, हिवाळा ह्या तिन्ही ऋतूमध्ये चराईवरच राहणार फक्त, म्हणजे मोकळ्याच राहणार, बरोबर. आणि ते पण गाव लेवलला असं त्यांचं म्हणणं होतं, बरोबर. तर त्यावरच आज आपण व्यवस्थित आपण चर्चा करणार आहे आणि ही माहिती तुमच्या बरीच काही फायद्यात पडेल, कारण का गावरान शेळीपालन म्हणजे एकमेव असं चांगलं शेळीपालन म्हटलं जातं. आणि रिअल माझा अनुभव सांगायचं जर झालं तर सगळ्यात जर तुम्ही बाकीच्या जाती बघत जर असाल शेळीपालनमध्ये तर त्यापेक्षा कुठं ना कुठं गावरान शेळीपालन ही चांगलं आहे आणि गावरान शेळीपालन केलंही पाहिजे. आता जवळ आसपास वीस शेळ्या तर शेळीचं जवळ आसपास वर्षामध्ये दोन येतं होतात, म्हणजे दोनदा एका शेळीला दोन वेळा पिल्लं होतात एका शेळीला, बरोबर. तर एका शेळीला कमीत कमी दोन पिल्लं होतात. आता एखादी अशी शेळी असती की तिला एकही पिल्लू होतं, बरोबर. तर जवळ आसपास वीस शेळ्यांना जर दोन दोन पिल्लं झाली तर चाळीस पिल्लं होतात एका येताची, बरोबर. आणि दुसऱ्या येताची चाळीस पिल्लं होतात, बरोबर. तर आपण एका येताची चाळीस पिल्लं पकडायची नाहीत, फक्त तीसच पिल्लं पकडायची. म्हणजे उदाहरणार्थ असं धरून चला की एखाद्या शेळीला एकच पिल्लू झालं, काही आजार येत असतात, रोगराई येत असते, त्यामध्ये काही पिल्लं दगावत पण असतात, बरोबर. आणि काही वेळा असं होतं की सर्व काही चांगलं आहे शेळीपालनमध्ये, पण काही वेळा असं होतं की एखाद्या दोन शेळ्या गाबडतात पण. तर अशामध्ये म्हणजे जी चाळीस पिल्लं एका येताची होतात त्यामधली दहा पिल्लं सोडून द्या, म्हणजे तीसच पिल्लं फक्त एका येताची पकडायची, बरोबर. तर दोन येताची पिल्लं किती झाली, जर जवळ आसपास साठ पिल्लं होतात, बरोबर. आता साठ पिल्लांचा आपण आज हिशोब करणार आहे. आणि गावरान शेळीपालन म्हणजे तुम्ही असं नाही धरायचं की बोकड झालं म्हणजे आठ हजार रुपयाला गेलं किंवा पाट झाली म्हणजे चार हजाराला गेलं, अशातला प्रश्न नाही आणि असा हिशोब पण करायचा नसतो. रिअल आणि सत्य तुम्हाला सांगणार आहे. माझ्या हिशोबानं जर तुम्ही शेळीपालन करत असाल आणि तुम्ही बऱ्याच लोकांनी केलं पण आहे, बरोबर. माझं ऐकून किंवा माझे व्हिडिओ बघून कुणाकुणाला चांगलं वाटतं. आणि बराच म्हणजे मला जवळ आसपास नऊ ते दहा वर्षाचा मला अनुभव आहे शेळीपालनाचा म्हणा किंवा मेंढीपालनाचा म्हटलं तरी पण चाललं. आजकाल जवळजवळ मेंढीपालनाला पण सहा सात वर्ष मला झालेलं आहेत, बरोबर. तर त्यामुळं तुम्हाला माझी माहिती खोटी लागणार नाही. हां, कितपत होऊ शकतं की मी सांगितलेल्या आकड्यापेक्षा तुम्ही जास्त उत्पन्न काढू शकता, पण मी सांगितलेल्या आकड्यापेक्षा तुम्हाला शक्य नाही की कमी उत्पन्न भेटेल, बरोबर. तर जवळ आसपास तुम्हाला वर्षाचं जर साठ पिल्लं जर आपण शेळींची धरली वीस शेळ्यांची, बरोबर, आणि साठ पिल्लं म्हणजे तुम्हाला माहीत आहे की आपण कमीत कमी पकडलेले आहेत पिल्लं, बरोबर. आता साठ पिल्लाचा सरासरी हिसाब फक्त चार हजार रुपयाला पिल्लू विकायचं आहे. म्हणजे आता ह्यात होऊ शकतं मित्रांनो कमी जास्तनं पिल्लं जातात. चार हजार रुपयाला तुमची पाट पाटसहित तुम्ही देणार नाही, म्हणजे जी मादी असती शेळीची ती सुद्धा तुम्ही चार हजार रुपयाला देणार नाही, बरोबर. तिला सहित पाच साडेपाच हजार साडे जवळ आसपास सव्वा सहा हजार रुपयेपर्यंत सहित पाट विक्री होते बाजारामध्ये. पण तरी मी म्हणतो जाऊ द्या, आपली चा चारच हजार रुपयाला जाऊ द्या ना पाट, बरोबर. बोकड आहे ना तर चारच हजार रुपयाला जाऊ द्या, बरोबर. चार हजार रुपयानं फक्त हिशोब धरायचा. आता असं होणार की बोकड आहे ते तुमचा कुठं ना कुठं पाच सहा हजार रुपयाला विक्री होणार, बरोबर. आणि पाट जी आहे ती काही पाटी तीन साडेतीन हजार रुपयाला पण जातात, तर काही पाटी चार साडेचार हजार रुपयाला जाणार, काही पाटी सात साडेसात हजार रुपयाला जाणार, काही म्हणजे बोकडाच्या दरामध्ये जाणार, तर काहींना पैसे कमी येतात. म्हणजे असते एखाद्या शेळीला दुधू कमी असते किंवा एखादं जसं की मरकांड राहतं, खाण्यापिण्यात चांगलं उमटत नाही, कमी खातं, मस्त खायला तुमच्या दावणीला भरपूर प्रमाणात चारा आहे पण ती पिल्लू खात नाही ना, त्यामुळं त्याचं शरीर लहान राहत असतं, तर त्याला पैसेही कमी येत असतात, बरोबर. तर त्यानुसार चार चार हजार रुपयाने जर आपण हिसाब केला तर जवळ आसपास दोन लाख चाळीस हजार रुपये साठ पिल्लांचं होतात. म्हणजे वार्षिक तुमचं फक्त चारच हजार रुपयानं जर पिल्लू विक्री केलं तर, आता तुमचं चार हजार रुपयापेक्षा जास्त पैशानं तुम्ही पिल्लं विक्री करणार, पण मी म्हणतो चारच हजारानं करा, जास्त पैशाची अपेक्षा ठेवू नका. दोन लाख चाळीस हजार रुपये तरी पण होतात, तरी पण मी म्हणतो जाऊ द्या चाळीस हजार रुपये वरचं तरी पण सोडून द्या तुम्ही, बरोबर. तरी तुम्हाला दोन लाख रुपये राहतात. आता दोन लाख रुपये म्हणजे कमी आहेत का? वर्षाला दोन लाख रुपये आणि वीस शेळ्या सांभाळायचं म्हणजे काही अवघड नाही आहे. तुमच्या घरातली कोणीही एक लेडीज वीस शेळ्या सहजासहजी सांभाळू शकते. मग घराच्या आसपास चारून असू द्या, कुठं मोकळी रानं झालेली असू द्या घराच्या भोवतानं, तिथं चारून किंवा स्वतःचं काही चार दोन एकर असेल तर त्यामध्ये हिंडवून म्हणा, उन्हाळ्याच्या काळामध्ये थोडंफार खायला टाकून म्हणा, किंवा काही लोकांना बंदिस्त केलं तरीही चांगलं आहे. असं नाही की मी मोकळ्यासाठी सांगतोय अशातला भाग नाही, किंवा असा तुमचा गैरसमज असेल तर काढून टाका. तुम्ही बंदिस्तसुद्धा करू शकता, असं काही नाही. दोन लाख रुपये तुम्हाला सहजासहजी मी हिशोब सांगितलेला आहे. हिशोब कदाचित माझ्या हिशोबापेक्षा तुमचा पुढंच निघणार, पण कमी होणार नाही, बरोबर. कारण का चार हजार रुपयाला आज तुम्ही मार्काट जरी पाट जरी घ्यायला गेला किंवा बोकड जरी घ्यायला गेला ना तुम्हाला, तरी चार हजार रुपयाला बोकड भेटत नाही, हे लक्षात ठेवा. तुम्ही बाजारात जाऊन एकदा चौकशी करा आणि चार हजार रुपयाला खरेदी करून बघा भेटतंय का तुम्हाला. पण आपण विक्री फक्त चारच हजार रुपयानं पकडलेली आहे, तरी पण दोन लाख चाळीस हजार होतात, तरी पण चाळीस हजार रुपये वरचे सोडून द्या, तरी पण तुम्हाला दोन लाख रुपये वाचतात, बरोबर. आणि एक लेडीज सहजासहजी सांभाळू शकते आणि लेडीजनं केलेलं चांगलं आहे. तुमचं जे पण काम आहे, तुम्ही काही शेती करत असाल किंवा बाकी काही काम करत असाल, जसं की ड्रायव्हर असाल, बरेच काही कामं असतात, बरोबर. गड्या माणसाला बरेच काही काम असतात, गावात जाणं असतं किंवा गावातलं देणं पाणं घेणं पाणं, बरंच काही व्यवसाय असतात, तर तेही बघायचं असतात. तर लेडीजसाठी चांगलं आहे आणि दोन लाख रुपये म्हणजे कमी नाही, जास्त आहेत. त्याचप्रमाणे ज्यांना दोन लाख रुपये कमी वाटतं त्यांच्यासाठी एक जर सांगायचं झालं, आज लेडीज जर कामाला गेली ना तर अडीचशे रुपये फक्त हजेरी भेटते, लक्षात ठेवा. दिवसाला अडीचशे रुपये. सकाळी दहा वाजता कामाला जावं लागतं, संध्याकाळ पाच वाजता सुट्टी होते आणि दिवसभर तुम्हाला अडीचशे रुपये द्यायचं ते म्हणजे ते मालक काही बसून देत नाही, बरोबर. ते कामच करायला लावतात, बरोबर. तर ते अडीचशे रुपये तुम्हाला द्यायचं ते म्हटल्यावर काम पण तसंच करावं लागतं. आणि शिवाय तुम्ही जर अडीचशे रुपयानं रोज कामाला गेला, शिवाय तुम्हाला रोज काम लागत नाही, पण धरून चला की तुम्ही रोजच कामाला अडीचशे रुपये हजेरीने गेला, काय तुमचं तुम्ही बागायत भागात राहता, तुमच्या इथं पाणी भरपूर आहे, त्यामुळं जर रोज जरी तुम्हाला काम लागला, कदाचित असं होऊ शकत नाही, कारण का तुमचं शरीर एक कुठली मशीन नाही, त्यामुळं रोज जरी काम असलं तरी तुम्ही रोज कामाला जाऊ शकत नाही. पण तरी पण मी म्हणतो चला तुम्ही रोज अडीचशे रुपये हजेरीनं कामाला जरी गेला तरी तुम्हाला महिन्याला साडेसात हजार रुपये पगार भेटू शकतो, बरोबर. महिन्याला साडेसात हजार रुपये भेटू शकतो. वर्षाला जवळ आसपास तुम्हाला नव्वद हजार रुपये भेटू शकतात, एकही दिवस न खडा करता, लक्षात ठेवा. आणि तुम्ही जर शेळीपालन केलं तर सहजासहजी तुम्हाला मी हिशोब सांगितला दोन लाख रुपये भेटून जातात. तेही कुणाचा नोकर नाही, स्वतःचा एक व्यवसाय करून, स्वतःचा एक बिझनेस करून चांगल्या प्रकारचं एक आपण घरातल्या माणसाला पाठिंबा म्हणून आपण काम करत असतो. आणि ह्याचा लाज वगैरे काही नाही. हा व्यवसाय खालच्या थरचा आहे किंवा जुने लोक करत होते, हा लोकांचा गैरसमज आहे, ह्यात कोणतंही नाही. आपल्याला पैसा कमवून देणारा जो व्यवसाय आहे ते आपल्यासाठी खरी लक्ष्मी असते, त्यामुळं खालचं पण मानायची काही गरज ह्यात नाही, बरोबर. आणि हा व्यवसाय तुम्हाला कामाला जाण्यापेक्षा कुठं ना कुठं दोन अडीच पट पैसा कमवून देत आहे, तर ही लक्ष्मी चांगलीच म्हणावं लागेल. आणि तुम्ही नव्यानं सुरू व्यवसाय करू शकता. आणि गावरान शेळी पालनाचं एक असं आहे विशेष की शेळ्या आजारी पडत नाहीत आणि जसं की आजारी जर पडल्या तर सिंपल गोळ्या औषधावरती नीट पण होतात, म्हणजे जास्त असा काही खर्च वगैरे होत नाही त्यांना. त्यामुळे तुम्ही गावरान शेळीपालन करू शकता, चांगल्या पद्धतीने आहे. आणि कसं आहे माहिती आहे का, जास्त काही माहितीची पण गरज लागत नाही, बरोबर. आणि जर तुम्हाला गरजच पडली तर तुमचा भाऊ आहेच ना, शेवटी तुम्ही कमेंट करून सांगा, नक्कीच मी व्हिडिओ त्यावरती पण बनवून टाकेन. तुमची काही अडचण असू द्या, मला फक्त कमेंट करा, तुम्हाला त्याच दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला व्हिडिओ बनवून त्यावरती टाकेन, बरोबर. मी दिलेली माहिती ही तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.